नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्याला माहितीच आहे आता उन्हाच्या लाटेने किती त्रास होतो आहे आपल्यासोबत, म्हणजे आपल्या मनुष्यासोबत पशु पक्ष्यांनासुद्धा याचा खूप त्रास होतो आहे. त्यांना या उन्हामुळे धड पाणीसुद्धा प्यायला मिळत नाही किंवा खायलासुद्धा मिळत नाही. तर त्यासाठीच मी एक एक आयडिया करून बघितले. वेस्ट बॉटल होती, त्याचा चांगला वापर केलेला आहे. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर ही माझ्याकडे एक वेस्ट बॉटल होती, तर ती मी घेतलेली आहे आणि त्या बॉटलला आता आपण असे लाईन्स ड्रॉ करायचे आहेत. म्हणजे आपल्याला एवढं पार्ट त्याचं कापायचं की ज्यांनी ते पक्ष्यांचं तोंड आत जाऊ शकतं. त्या बॉटलचे मी असे तीन तीन असे ब्लॉक तयार करते. आणि पाहू शकता मी पहिला ते मार्क करून घेते, त्यानंतर त्यांना कापून घेणार आहे. अशा प्रकारे मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला. मार्क करून झालं की आपल्याकडे सुरी किंवा तुमच्याकडे जे काही असेल साहित्य त्याच्याने ते कट करायचे. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आमच्या घराच्या पाठीमागे एवढ्या जास्त प्रमाणात पक्षी येतात, कारण का आम्ही खूप झाडं लावलेली आहेत, त्यामुळे पाठीमागे झाडंच झाडं आहेत, त्यामुळे खूप पक्षी प पक्षी येतात वेगवेगळ्या प्रकारचे. तर त्यांच्यासाठीच मी एक चांगलं काम करते. अशा प्रकारे मी आता जे मार्क केलेलं होतं ते कट करून घेते व्यवस्थित.
अरे काय करते? काय करते माकडी? काय करते? मम्मी मला यो पाहिजे.
न्यायला गेला.
मम्मी मला यो पाहिजे.
हे बघा, अशा प्रकारे माझे तिन्ही साईड्स कट करून झाले. आता हे आपल्याला असे खाली वाकवायचे आहेत. हे कशासाठी आहे? हे पक्ष्यांना येऊन बसण्यासाठी.
हे छोट्या पक्ष्यांसाठी आहे, कावळ्यांसाठी मी वेगळं केले आहे. मला माहिती आहे तुम्हाला वाटेल कावळा कसा याच्यावर बसेल, तर मोठ्या पक्ष्यांसाठी मी वेगळी व्यवस्था केली. हे छोटे छोटे जे आहेत चिमण्या झाल्या किंवा ते छोटे छोटे जे पक्षी असतात त्यांच्यासाठी हे मी बनवलेलं आहे. हे अजिबात वाकणार नाही, जेव्हा चिमणी त्याच्यावर बसली ना तरी तिला काही होणार नाही ती. आणि बॉटलसुद्धा व्यवस्थित स्थिर राहते, कारण का त्यामध्ये पाणी भरलेलं असतं म्हणून ती व्यवस्थित स्थिर राहते. याच्यावरती आरामात पक्षी बसून पाणी पिऊ शकतात. तेव्हा अशा प्रकारे झालेलं आहे. आपलं एवढं काम झालं. आता आपण एक त्याला अटकवण्यासाठी एक सुतळ घेऊया. तर मी एक सुतळ घेतलेली आहे, तुमच्याकडे जी जाड रशी असेल ती घ्यायची आहे, बऱ्यापैकी मोठी घ्यायची आहे. ती आपल्याला अशा प्रकारे याला फिट करायची आहे की बॉटल किती हललं तरी बॉटल खाली नाही पडली पाहिजे किंवा ती बॉटलसुद्धा अशी वाकडे तिकडे नाही झाली पाहिजे. त्यासाठी मी जे कट केलेले होते ना त्यातूनच मी अशी रशी घुसवते, तिन्ही बाजूने मी रशी अशी घुसून घेणार आहे. बघा मी कशा प्रकारे घुसून घेते. आता अशा प्रकारे आपली झाली पूर्णपणे सुतळ लावून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी भरून घेऊया. त्यामध्ये व्यवस्थित पाणी भरून घेते. चला आता आपण हे आपल्या मस्त झाडावरती लावूया. आमच्या पाठीमागे चिक्कूचं झाड आहे, त्या चिक्कूच्या झाडावरती खूप सारे पक्षी बसतात, कारण त्याच्यावर जे चिक्कू आलेले असतात ते चिक्कू खाण्यासाठी. आम्ही जास्त करून चिक्कू झाडावरचे पाडत नाही, कारण पक्षी खूप मस्त आवडीने खातात ते, म्हणून या चिक्कूच्या झाडावरती खूप सारे पक्षी बसलेले असतात. अशा प्रकारे आपले व्यवस्थित आता बसलेली आहे बॉटल, पाहू शकता मस्त पाणीसुद्धा स्थिर आहे आणि आरामात चिमण्या वगैरे येऊन त्याच्यावर बसून मस्त पाणी पिऊन जातात. आणि हे बघा प कावळ्यांसाठी असं मी खाली आमची एक जुनी कढई होती, त्यामध्ये ती कढई आम्ही भरून ठेवतो. कावळे येऊन त्यांचे नेहमीचे ठिकाण आहे ते बरोबर येऊन तिथे येऊन ते पाणी पिऊन जातात. हा बघा, हा घाबरला मला. खूप सारे कावळे येतात, पाणी पिऊन जातात. पूर्ण कढई भरलेली असते, संध्याकाळपर्यंत ती पूर्ण रिकामी होऊन जाते. आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर दिसत असेल तर किती पक्षी आहेत बघा वेगवेगळे. एक कावळा तर तिकडे पाणी पिते आणि इथे खूप साऱ्या अशा चिमण्यासुद्धा आलेल्या आहेत. खूप पक्षी येतात इथे.
हे बघा, इथे मी आता मगाशी त्यांच्यासाठी भात टाकलेला, तर तो खाण्यासाठी चिमण्या बघा किती आल्यात. दिसत नाहीत आता ते, तरी तुम्हाला थोडंफार दिसत असेल तर. खूप साऱ्या चिमण्या इथे आल्यात. मी जवळ गेली की त्या उडून जातील. ते बघा उडून गेल्या त्या. त्या लांबून एवढं कॅप्चर नाही होत. तुम्ही आता मी व्हिडिओमध्ये सुद्धा ऐकत असाल किती पक्ष्यांचा आवाज येतोय. खूप सारे इथे येतात पक्षी. तिकडे समोर सुद्धा एक बॉटल लावलेली आहे मी, तुम्हाला दिसत असेल तर. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा हे ट्राय करून बघा. एक चांगलं काम करून पहा. Thank you. आमच्या पाठीमागे मी अननस लावलेले, अननससुद्धा आले त्याला मस्त. आता थोडे दिवसात पिकेल हा अननस. खाली असा पडला आहे तो, थोडे दिवसात तो पिकेल. खूप सारे छोटे छोटे झाडं आहेत, फुलझाडं आहेत आणि पक्ष्यांचा आवाज ऐकतच असाल. आणि इकडे हा स्टार फ्रूटचं झाड आहे, त्याला खूप सारे फुलं आले, पण या उन्हामुळे सगळी फुलंसुद्धा त्याची गळून पडली. आता पुन्हा येतील तेव्हा पावसाळ्यात.